या भारतीय जनता पक्षाने गेल्या 11 वर्षात प्रत्येक कुटुंबाला दुःख दिलेलं आहे, प्रत्येक कुटुंबाला. ते नोटबंदीमधून असेल, ते gst मधून असेल, हर प्रकारे दुःख दिलेलं आहे. आणि हे सगळं gst कमी केला आत्ता, आणि बाहेर पोस्टर लावायला सुरुवात झाली, thank you Modiji. अरे म्हटलं, कोण नालायक होता जो आतापर्यंत जास्त टॅक्स गोळा करत होता, हे तरी सांगा. कमीत कमी हे तर कळू द्या ना. मोदीजींनी gst कमी केला म्हणून जर धन्यवाद द्यायचे असतील तर तो नालायक कोण जो जास्त टॅक्स वसूल करत होता, हे तर सांगा आम्हाला. मोठ्या प्रमाणावरती शेती आहे. हिरव्या मिरचीला 0% gst, लाल मिरचीला 12% gst. म्हणजे येड्यांना हे पण कळत नाही, हिरवीचीच लाल होते आणि आपोआप होते, पण अशा पद्धतीने gst लावलेले होते. ही रियालिटी आहे ना. लिपस्टिकला 5% आणि सॅनिटरी पॅडला 28%. हे नॉन बायोलॉजिकल आहे, त्याला माहीतच नाही महत्व कशाला द्यायचं, त्याला समजतच नाही ना. आणि हा म्हणणार इतका रोजगार आणि तितका रोजगार. अरे ज्या माणसानी आयुष्याची 35 वर्ष मी भीक मागून खाल्लं असं अभिमानाने सांगतो, त्याला काय रोजगाराचं महत्व असणार आहे? ज्यांनी ज्याच्या हाताच्या कष्टाने, ज्यांनी मेहनतीने ना स्वतःच्या आईचं पोट भरलं, ना बापाचं भरलं, ना बायकोचं पोट भरलं, तो सांगणार तुम्हाला रोजगाराबद्दल? पण हा पॅटर्न आपल्याला लक्षात आला पाहिजे ना, की ज्याला काहीच कष्टाचं महत्व नाहीये तो रोजगार कसा का निर्माण करून देईल? ही वेडी आशा आहे, ही भाबडी आशा आहे. आज ज्या पद्धतीने महाराष्ट्राचं